लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील अडकेनगर परिसरात राहणाऱ्या अश्विनी योगेश हबडे या छत्तीस वर्षीय विवाहितेने शुक्रवारी दुपारी चार वाजच्या सुमारास आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. सात दिवसांपूर्वी योगेश अशोक हबडे यांना पती पत्नीमध्ये झालेल्या भांडणानंतर टोकाचे पाऊल उचलत चौदा जून रोजी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. त्यानंतर एकवीस जून रोजी दुपारी चारच्या सुमारास योगेशची पत्नी अश्विनी हबडे हिनं देखील ओढणीला लटकून घेत आत्महत्या केलेली आहे. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. नातेवाईकांनी अश्विनीस कॅन्टोन्मेंट रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.